अंगण सगळं स्वच्छ झाडून झालं आहे. आता केर गोळा करून घेतलाय. आता शेण काढायचं, परत केर गोळा करून घेतलेला भरून घ्यायचं आहे. चला शेण काढून घेऊया आता.
शेण काढून झालंय आता सगळं. आता आपल्याला धार काढायची. धाराला इकडं बादली आणली, धार काढून घेते आता. काढून झाले, आता गुरांना टाकायचे मुरघासाचे वैरण. तर मुरघासाचे वैरण टाकायचे चालले आता मी. घास ठेवून झाला आता आणि आपल्याला आता ठेवायचे शेरडांना मका. इथं मका सगळी कागदावर ओतली, म्हणजे सगळ्याला खायला येते मका. पाटीत ठेवल्यावर भांडण लागते ती, अशी पण भांडणं चालू ती, पण खाते ती सगळी सगळी कोंडा चार कोपऱ्याला चौघ जण अशी म्हणून. तर आता आपल्याला त्याला गिनी गोलाची वैरण आणायची थोडी. चला आणूया आपण आता. तर इकडं भुईमुगाच्या खालच्या साईडला गिनी गोल आहे थोडंसं, ती काढून न्यायचं आपल्याला आता शेरडांना. चला काढून घेऊया. बापू चाललाय पुढं. ए, कुठं चालला? पप्पाकड. बरं, इकडे की एक मिनटं. तर इथलं आपल्याला गिनीगोल काढायचं जरा शेरडांना, काढून घेऊ. मी दिसली पाहिजे. गिनीगोलाचा कवळा काढलाय तर मोठाच्या मोठा रगील. आता नेऊन शर्टाला टाकायचं आपल्याला. टाकले आता सगळ्यांना वैरण गिनीगोलाची. ते आंघोळ झाली आता आणि चला आता आपल्याला कपडे धुवायला जायचे. कपडे धुवून परत माळावर जायचे आपल्याला.
वाजले ते कपडे धुवून झाले आता माझी. आणि इकडं म्हशीला पाणी दावायला आणले आता. गुरं पाणी दावून आपल्याला माळावर जायचं डाळिंब खुरपायला.
गुरं पाणी दावून झाली आता आणि सावलीला बांधली. आता करायचं चालले जेवण. मी जेवण करायचं आणि माळावर जायचं आहे. चला जेवायला. मध्ये इथं पोळपोट बेलण्याची आमटी आणि चपाती, तोंडी लावायला लोणचं. तर या सर्वजण जेवायला. जेवण करून घेऊ पटापटा आणि माळावर जाऊया. जेवण झालं आता आणि निघालोय माळावर आता. राधा, बापू, चला. तर पोरांना घेऊन चालले. मामा गावात गेले ते. मामा गावात नाही तोपर्यंत जायचं आपल्याला. चला, आलोय आता रानात आणि इकडं मुलं बसले डाळिंबीच्या सावलीला. माझं चालू आहे खुरपायला आणि इथं खुरपून झालं आता माझं. गवत गोळा करायचं आणि जायचं घरी. पोरांनो, चला, जायचं घरी? हा, चला मग. पोरांना सावली केली बसायला इथं. चांगली सावली होती.
बाप्या म्हणतोय ना.
नाही म्हणतंय. आणि त्याला तर जायचंय पहिल्यांदा घरी. चला, जायचं का मग घरी? चला, गवत बांधू आणि घरी जावा. हो, पोरांनी पण पिशवीमध्ये गवत घेतलंय. चला, जायचं ना घरी? मी पण घेते ती गटुड. चला, पिशवी पण घेते, सगळंच घेते. चला. हा, नग नग टाकलंय शर्टांना इकडं आण. तर पोरं पण घेऊन आले ते माझ्याबरोबर गवत. थोडं थोडंच दिलं त्यांना. अरे इकडं आणणार रे, टाकायचं वरण लगे. 3 वाजले ते आता. ए पोरांनो, वाटाणे येते ते. मी मधनं आली जरा. या इकडं. तर पोरांनी गुरांना वैरण पण टाकले आता. पिशवी घ्या, साईडला ठेवा. राधा, टाक. हाय माय पिशवी हाय. बापू, खाऊ दे आता. चढी कुठे? 4:30 वाजले ते. जेवण ती झाली. गुरांना आल्या आल्याच वैरण टाकली होती. आता आपण चाललोय आता खाली. तालीतलं गिनी गोलाचं भरपूर गवत आहे. ते गवत कापायचं इळ्याने, कापून ठेवून तिथंच ठेवायचं आहे. तर रात्री लावलेले रोपं चांगली चिटकली ती. भिजवून घेतलं होतं रात्रीच. आणि आता निघाले खाली.
आबाळ आलंय जरा थोडंसं, पण लय नाही. चला, गिनी गोल वाढलंय चांगलं. बेणं करायचं ह्या गिनी गोलाचं, त्याच्यामुळं तोडायचं नाही हे. पक्षी गेला ओढून. भुईमुगाच्या शेंगा काढायला आले ते, पण पावसामुळं थांबलोय काढायचं. चला जाऊया खाली आता. माळावर आम्ही गवत काढत होतो तेव्हा गव्हाचं रान नांगरून घेतलंय चांगलं. वापसा झालता रानाचा, त्याच्यामुळं नांगरून घेतलंय. आता खालचं टमाट्याचं पण रान रांगरून घ्यायचं आपल्याला, पण ते पहिलं गिनी गोलाचं गवत काढलेलं काढून घ्यायचं सगळं. गुरांना वैरण पण होईन आणि सगळंच होईन. शेजानी काढायचं दोन बोधाला भरपूर गवत आहे. पावसामुळं रस्त्याने बघा किती गवत उगवलंय आणि किती छान दिसतंय. हिरवीगार अशी हराळी आहे बघा, सगळी हराळीच हराळी आहे रस्त्याने कडेने. हे असलं गिनी गोल आहे आणि इकडं सगळ्या रानात आलेलं आहे, ती काढून घ्यायचं आहेत आपल्याला. चला काढायला सुरुवात करू. हे गवत आहे. ह्या बी गवताचं असं आहे की थोडंसं बी उगवून वर आलं की ह्याला लगेच बी येते, ते तोरंबे येते त्या बियाच्या, आणि ती थोडंसं वर आले की खाली पडली की अख्ख्या रानात पसरते. त्याच्यामुळं भरपूर आणि त्याची खोडं पण मोठीच्या मोठी होते, ती तुटतात तुटत नाही ती. तर चला काढून घेऊया आता. आज वातावरण जरा वेगळंच आहे. ड्रेपा गोळा करून ठेवलं होतं ह्यांनी सकाळी, भरपूर काम केलं ह्यांनी, वर काढले ड्रेपा टमाट्याच्या बोधातनं. असं कवळाचे कवळं असं काढून ठेवलं ते, परत गोळा करून एका जागेला ढिगारा घालायचा. भरपूर गवत आहे ह्या तीन साऱ्याला. पाण्याची लाईट आली, मोटर चालू केली. 5 वाजत आले ते. दोन्ही तुकड्याच्या मध्ये भरपूर दाट आहे इथं. इथं भरपूर गवत झालं आहे असलं गिनी गोलाचं, तर काढून घ्यायचं आहे आता आपल्याला. चला, जनावरं पण भरपूर आहे, गवत पण भरपूर आहे. तर इथं 6 वाजून गेले ते. आबाळ आले सगळी गुंड, काळभंगार असं आबाळ दिसतंय बघा.
आणि इथं आपण गवताचा ढिगारा घातलाय मोठ्याच्या मोठा. एक इथं एक घातलाय, वरच्या कडेला एक घातलाय. आणि आता आपल्याला थोडंसं त्या कडेला राहिलेलं आहे, तर तेवढं काढून घ्यायचं आहे, घरी जायचं आहे. 3 वर्ष झालं पपई लावून आणि पपईचं रोप उगवून आलेलं आहे, छान आलं आहे. आणि त्याच्यावर पक्षी बसलाय. पक्षी किती सुंदर बसलाय, इकडे बघतोय माझ्याकडे. तर इथं शरडांना वैरण टाकली. 7 वाजत आलेले आता. आणि बापूने आणले मला पाणी प्यायला. पाणी आणले. मोटर चालू केली, पाणीवर आले. आता आपल्याला बॅलर वरचा बॅलर भरायचा आहे. बाथरूमच्या इकडला बॅलर भरलाय, आता इथला बॅलर भरत आलाय. आता वर लावते पाणी स्लॅबवर. 8 वाजले ते आता आणि पाऊस येऊन गेलाय. अजून पण थोडा थोडा येतोय चिरचिर. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक करायला माझा. पीठ मळून घेतलंय आता आणि तवा गरम करायला ठेवलाय. आता चपात्या करून घेते मी. 9:30 वाजले ते. जेवण वगैरे सगळी झाली, भांडी आवरून ठेवली. आता उद्या सकाळी भाजी करायची आपल्याला गवारी शेंगाची. त्यासाठी गवारी शेंग निवडून घ्यायला लागली आता. देशी गवारी शेंग आहे अहो. कूस आहे ह्याला, कूस आहे म्हणलं लय.
शेंग नीट करून झाली, आता सगळी मोडून घेतली. आता 10 वाजले ते, आता झोपायचं. आता सकाळी भाजी करायची यांची.